नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय पुन्हा एकदा तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच तुमच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात कशा संदर्भात आहे तर इंडिया पोस्ट पेमेंट बँक भरती दोन हजार पंचवीस या बँकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि यामध्ये पद असणार आहेत Assistant Manager आणि junior associate ही असणारी पदं आहे आणि पदसंख्या साधारणतः तीनशे नऊ पदांची असणारी ही भरती. अर्हता किंवा शैक्षणिक पात्रता अवघी पदवीधर असणं अपेक्षित आहे, म्हणजे अनेक विद्यार्थी मित्रांना या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा चॅनल शेअर करायचे. तुमचे नातलग असतील, मित्रमैत्रीण असेल, त्यांना या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येतील. व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून माहिती इम्पॉर्टंट अशी अशी आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर ही माहिती तुम्ही लक्ष ठेवून ऐका. सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती या तयारीसाठी ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी ही बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभते. परिपूर्ण अशी तयारी, अगदी T C S I B P S पॅटर्नला अनुसर असणारी ही बॅच. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये फी आहे. करायचं काय, हा दिलेला कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉल करायचा आहे, त्याच्यावरती संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची आहे. नक्कीच तुम्हाला ही बॅच या एक्झाममध्ये स्वतःचं स्थान निश्चित करण्यासाठी नक्कीच हेल्पफुल ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. आता या जा-, जाहिराती संदर्भामध्ये आपण डिटेल गोष्टी जाणून घेऊयात. काय काय माहिती दिलेली आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँक भरती दोन हजार पंचवीस Assistant Manager आणि ज्युनियर असोसिएटेड पदांची असणारी ही भरती आहे. तीनशे नऊ पदं आहेत, संपूर्ण भारतभर नोकरीचं ठिकाण असणारे. शैक्षणिक पात्रता पदवी आहे. बाकी सगळ्या डिटेल्स आपण त्या पीडीएफ जी ऍक्च्युअल जाहिरात पब्लिश झालेली आहे त्यामध्ये पाहणारच आहोत. वयोमर्यादा असिस्टंट मॅनेजरची वीस ते पस्तीस वर्ष आणि ज्युनियर असोसिएटची वीस ते बत्तीस वर्ष. अर्ज तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. अर्ज सुरू झालेला आहे आजपासून, म्हणजे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून, आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये असोसिएटेड मॅनेजरच्या असिस्टंट मॅनेजरच्या आहेत एकशे दहा पोस्ट आणि ज्युनियर असोसिएटच्या असणार आहेत एकशे नव्याण्णव पोस्ट. यामध्ये तीनशे नऊ वॅकन्सीज, बाकी सगळ्या एज लिमिटेड आपण पुढे पाहणारच आहोत. ही वेबसाईट आहे ती नोट डाऊन करून घ्या, तुम्हाला संपूर्ण डिटेल जाणून घेण्यासाठी किंवा अर्ज करण्यासाठी ही महत्त्वपूर्ण ठरेल. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे, संपूर्ण भारतभर नोकरीचं ठिकाण आहे आणि एक डिसेंबर लास्ट डेट आहे. आता यामध्ये जी एज्युकेशन क्वालिफिकेशन सांगितलेलंच आहे, graduation in any discipline, पे अँड अलाउन्स मध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे? And offers employees appointed on the deputation foreign service may be elect to the draw either the pay in the scale of pay of the deputation foreign service post of or his her basic pay in the per month. म्हणजे सगळ्या डिटेल्स तुम्हाला त्या जाहिरातीमध्ये नमूद केलेल्याच आहेत. एज लिमिटेड तुम्हाला दिलं गेलेलं, एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष. Assistant Manager वीस ते पस्तीस वर्ष वयोमर्यादा आणि ज्युनियर असिस्टंट वीस ते बत्तीस वर्ष वयोमर्यादा. त्यामध्ये merit list, online test, group discussion आणि इंटरव्ह्यू या पद्धतीने सिलेक्शन होणार आहे. आता प्रत्यक्षात जी जाहिरात प्रदर्शित झालेली आहे, प्रकाशित झालेली आहे पीडीएफ स्वरूपात, त्यामध्ये आपण सगळ्या डिटेल गोष्टी काय काय दिलेल्या आहेत त्या जाणून घेणार आहोत. यामध्ये बघा, इंडिया पोस्ट पेमेंट बँक यामध्ये तुम्हाला ज्या सांगितलेल्या ह्या ॲडव्हर्टाईज नंबर दिसतोय, ज्यामध्ये तुम्हाला ही वेबसाईट मी अगोदरच सांगितलेली आहे, ज्यामध्ये ज्या ज्या काही डिटेल्स या सगळ्या तुम्हाला पीडीएफ मध्ये दिल्या गेलेल्या आहेत. आपण थोडक्यात हा मध्ये सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करूयात. अकरा अकरा दोन हजार पंचवीस पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. एक बारा पर्यंत अर्ज करायचा आहे. यामध्ये जी पदं आहेत त्यांची आपल्याला दिसतंय आय स्केलमध्ये Assistant Manager एकशे दहा पदं आहेत. Location I B B P branch banking outlet N A. Junior associated एकशे नव्याण्णव पदं आहेत. I I P P B branch banking outlet एकूण टोटल तीनशे नऊ पदं आहेत. प्लेस ऑफ पोस्टिंग मी मगाशी त्या डिटेल गोष्टी सांगितलेल्याच आहेत. यामध्ये असिस्टंट मॅनेजरचं जॉब प्रोफाईल काय काय आहे त्या सगळ्या डिटेल दिल्या गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर जॉब प्रोफाईल कुणाचा दिलेला आहे? ज्युनियर असोसिएटचे. त्यांच्या कामाच्या संदर्भात सगळ्या डिटेल माहिती तिथे दिल्या गेलेल्या आहेत. आता eligibility क्रायटेरिया तिथे दिलेला आहे. ज्युनियर असोसिएटेड एकशे नव्याण्णव पद, essential qualification graduation in any discipline, वीस ते बत्तीस वर्ष. बाकी एज रिलॅक्सेशन मी तुम्हाला पुढे सांगितलेलंच आहे. असिस्टंट मॅनेजरच्या एकशे दहा, gradu graduation in discipline any discipline, वीस ते पस्तीस वर्ष वयोमर्यादा. त्यानंतर पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स रिक्वायर्ड सुद्धा दिला गेलेला आहे. Post qualification experience required pay scale वरती सुद्धा दिला गेलेला आहे. बाकी तुम्हाला सगळ्या डिटेल्स अगदी तंतोतंत आपल्याला यामध्ये माहिती नमूद केली गेलेली आहे. जाहिरात पीडीएफ डाउनलोड करून घ्या. ऍप्लिकेशन फी इथं दिलेली आहे सातशे पन्नास रुपये, not नॉन रिफंडेबल असणार आहे ती तुम्हाला. पुढं लेवल लेवल्स किती दिले, age per point ten, other terms and condition, सगळ्या भरती प्रक्रियेच्या टर्म्स अँड कंडिशन दिल्या गेलेल्या आहेत. आता बाकी बघूया सिलेक्शन मेथड कशा पद्धतीने दिली गेलेली आहे, निवड कशी केली जाणार आहे, एक्झाम मेथड कशी असणार आहे, त्या त्या सगळ्या गोष्टी. आता यामध्ये सर्कल्स दिलेले आहेत, बँकिंग आउटलेट दिले आहे. सर्कल्स कुठलं, आंध्र प्रदेश असेल, आसाम असेल, आणि तिथं कुठल्या जागा तिथं रिक्त आहेत त्या पण दिलेल्या आहेत. आंध्र प्रदेश आहे, आसाम आहे, त्याचं असणारं बँकिंग आउटलेट त्या त्या ठिकाणचं दिलं गेलेलं. आता महाराष्ट्रामधले बघूयात, महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आपल्याला जॉब लोकेशन असणार आहे, आउटलेट पॉइंट असणार आहे, ते सुद्धा दिले. कर्नाटक आहे, मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जॉब लोकेशन खूप सारे आहेत. तिथं कोणत्या पदाची, पहिला आहे असिस्टंट असेल आणि त्यानंतर ज्युनियर असेल. यामध्ये कुठून स्टार्ट आहे, इथून, हा, यामध्ये अकोला आहे, अलिबाग, अमरावती, औरंगाबाद, बारामती, खूप सारे आपले तालुक्याची ठिकाणं खूप सारी आहेत. बीड आहे, बुलढाणा आहे, त्याच्यानंतर चंद्रपूर, धुळे, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मालेगाव, मालवण, नागपूर, खूप सारी ठिकाणं आहेत. सांगली, सातारा, अगदी खूप सारी सगळ्या जिल्ह्यातली वेगवेगळी ठिकाणं आहेत त्यामध्ये नमूद केले आहेत. बाकी तुम्हाला त्या बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा जागा आहेत खूप साऱ्या. आता यामध्ये आपण बघूयात आणखीन डिटेल, जेवढ्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत. पीडीएफ डाउनलोड करा, त्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला नमूद केलेल्या दिसतील. कशा पद्धतीने सिलेक्शन होणार आहे मी तुम्हाला पहिल्यांदाच त्या गोष्टी डिटेल दिल्या गेल्या. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून ही माहिती खूप उपयुक्त अशी ठरणार आहे आणि अगदी अर्हता नॉमिनल अशी आहेत. अनेक विद्यार्थी मित्र याला अर्ज करणार आहेत. अकरा तारखेपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली, एक डिसेंबर पर्यंत तुम्हाला शेवटची तारीख असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आली आहे संधी, संधीचं सोनं करा. शंभर टक्के हा जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत, तुमचे नातलग असू द्यात, मित्रमैत्रिणी असू द्यात, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही या गोष्टीचा लाभ होऊ द्यात. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर तुम्ही प्रतिक्रिया देऊ शकता. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. इथून पुढे अशाच अपडेट माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहतील. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची, थांबतोय इथंच. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन, जाहिरात घेऊन. तुर्तास good bye and take care.